बघूया Maharashtra live superfast. Ramdas Kadam आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दसरा मेळाव्यापासून रंगलेल्या वादाचा सामना आजही सुरूच राहिला. आज रामदास कदमांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत ठाकरेंच्या सेनेचे आमदार अनिल परबांवर आरोपांचे बाण सोडले. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनावेळी Matoshree वर उपस्थित असणाऱ्या डॉक्टरांची नावं जाहीर करा असं आव्हान कदमांनी परबांना दिलंय. यासोबत माझ्या आरोपांना अनिल परबांऐवजी Uddhav thackeray का उत्तर देत नाहीत असा सवाल देखील कदमांनी विचारलाय.
बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये चोवीस तास डॉक्टरांचे पथक होतं. नाव सांग, का त्यांनी प्रेस घेतली नाही ते सांग, का त्यांनी बुलेटिन काढलं नाही ते सांग, का ते लोकांसमोर आले नाही ते सांग. नाही सांगू शकत. हा म्हणतोय असंख्य लोक भेटत होती साहेबांना. चूक आहे, तो दलाली खाऊन बोललाय तो.
अनिल परबांनी विलेपार्लेच्या एसआरएमध्ये बिल्डरकडून दोन Mercedes मिळवल्या असा थेट आरोप कदमांनी केला. परबांनी आठ हजार मराठी रहिवाशांना शाखेत बोलावून दम दिला, त्यांना फ्लॅट रिकामे करायला लावले, फक्त एका वर्षाचं त्यांना भाडं दिलं आणि परबांनी कोट्यवधी रुपये कमावले असा गंभीर आरोप रामदास कदमांनी केला.
याची अवकात आहे का? याची अवकात आहे माझ्यावरती बोलायची? मला तर प्रोटोकॉल असे वाटलं जे आपल्या मालकाला उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी रामदास कदमवरती मी कसा बोलू शकतो? आमची या शंभर पिढ्या खाली आल्या माझ्या माझ्यावरती बोलायला.
दरम्यान काल Anil parab यांनी रामदास कदमांच्या पत्नी जळाल्या की त्यांना जाळण्यात आलं असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर आज कदमांच्या पत्नी Jyoti kadam यांनी माध्यमांसमोर येत उत्तर दिलं.
तुम्हाला पण त्रास होतोय. तुमचे जे स्टेटमेंट जे येत आहेत ना, जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे, पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचा आहे. तुम्ही एखादी एवढी बदनामी तर करू नका ना. तुम्ही त्याच्यामध्ये बघ- बघा काय बोलतायत ते.
दरम्यान Anil parab यांनी केलेल्या आरोपांनंतर मी आणि माझी पत्नी कोर्टामध्ये जाणार आहोत असं रामदास कदमांनी म्हटलंय. बाळासाहेब राहिले असते तर आज Anil parab यांना लाथ मारली असती असाही घणाघात कदमांनी केला.
फॅमिलीला घेतायचं मग तुमची राजकीय पुढे भाग घेण्यासाठी. आणि हे भोगायला लागते ना अनिल परबला. मी माझी मिसेस अनिल परबच्या विरोधामध्ये न्यायालयात जाणारच. त्यांनी नाहक आमची बदनामी केली, माझ्या पत्नीची बदनामी केली, नाहक बदनामी केली. मी अफिडेविट देतोय, ते रजिस्टर करून घेतो आम्ही. आणि आम्हीच काय कुणाच्याही बायका मुलांच्या बाबतीमध्ये असं नका म्हणून नव्हे.
पाच जुलैला राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू तब्बल दोन दशकांनी एकत्र आले. मनोमिलनानंतर या दोघांमध्ये अनेक भेटीगाठीही घडल्या. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं Raj thackeray काही दिवसांपूर्वी Matoshree वर पोहोचले होते. त्यानंतर आज दुसऱ्यांदा ते Matoshree ची पायरी चढले. जवळपास चाळीस मिनिटं Raj thackeray Matoshree वर होते.
Raj thackeray यांच्या Matoshree भेटीआधी ठाकरे कुटुंब संजय राऊतांच्या नातवाच्या बारशाला उपस्थित राहिलं. यावेळी Uddhav thackeray सहकुटुंब उपस्थित होते, तर राज आणि शर्मिला ठाकरेंनीही या सोहळ्याला हजेरी लावली. मुंबईच्या बीकेसी मधील एम सी ए क्लब या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. केंद्रीय गृहमंत्री Amit shah महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. यावेळी अहिल्यानगरच्या लोणीमध्ये बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. Aurangabad आणि Ahmednagar चं नाव आम्ही बदलून दाखवलं, हे छत्रपतींचे अनुयायीच करू शकतात, असा टोला Amit शहांनी लगावला.
भाजपा सेना सरकार ने Aurangabad का नाम भी बदला और यहां अहल्याबाई का नाम भी रखा। ये वही लोग कर सकते हैं जो शिव छत्रपति के अनुयायी हैं।
अहिल्यानगरमधील सभेदरम्यान Amit शहांनी अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून लवकरात लवकर केंद्राला अहवाल पाठवण्याची सूचना केली आहे. अहवाल द्या, केंद्राकडून मदत पाठवतो, असं आश्वासन Amit शहांनी दिलं.
महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे। मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे।
आज पवारांच्या उपस्थितीमध्ये Vasantdada sugar institute या ठिकाणी प्रशासकीय बैठक पार पडली. यावेळी बोलताना राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून सरकार पंधरा रुपये घेणार आहे आणि त्यावरून Sharad पवारांनी सरकारवर निशाणा साधला. ऊस उत्पादकांकडून सक्तीनं वसुली करणं चुकीचं असल्याचं म्हणत राज्य शासनानं शेतकऱ्यांना आधार द्यावा असं पवारांनी म्हटलंय.
आमचं साधारण एकच आहे. आज शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे. आमचं साधारण एकच आहे. आज शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे.
राज्य सरकारनं नुकसानीचा अद्याप अंतिम अहवाल दिलेला नाही, त्यामुळे दोन दिवसामध्ये तो अहवाल द्यावा अशी मागणी Sharad पवारांनी केली आहे. Vasantdada sugar institute या ठिकाणी प्रशासकीय बैठकीनंतर पवारांनी मराठवाड्यातील नुकसानाचा आढावा घेतला.
की राज्य सरकारने अद्याप फायनल प्रस्ताव आम्हाला दिलेला नाही, त्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. माझा आग्रह राहील की राज्य सरकारने अगदी आज उद्या दोन दिवसात तो प्रस्ताव द्यावा.
तर नुकसानाचा अहवाल राज्य सरकारने द्यावा असं Sharad pawar यांनी म्हटलेलं आहे आणि त्यावर मुख्यमंत्र्यांनी देखील उत्तर दिलेलं आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी कारखान्यांकडून मदत मागण्यावरून सध्या राजकारण पेटलंय. एकीकडे शरद पवारांचा कारखान्यांकडून मदत घेण्याला विरोध आहे, तर मुख्यमंत्री Devendra fadnavis मात्र मदत घेण्यावर ठाम आहेत. कारखान्यांचे तीस तीस हजार कोटींचे व्यवहार होतात, दहा दहा हजार कोटी रुपये कारखान्यांना सरकार देत आहे. तुमच्या नफ्यातून शेतकऱ्यांसाठी पाच रुपये काढायला सांगितले, प्रतिटन पंधरा रुपये Frp मधून मागितले नव्हते असं फडणवीसांनी म्हटलंय. तसंच काटा मारणारे कारखाने मी शोधून ठेवलेत, काटा मारणाऱ्या कारखान्यांना मी आता दाखवून देणार आहे असा इशाराही फडणवीसांनी दिलाय.
पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं, तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करता, शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता.
लोणीमधील शेतकरी मेळाव्यातून उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी केंद्रीय सहकार मंत्री Amit shah यांचं कौतुक केलं. आजवर अनेक राज्यकर्ते आले पण साखरेचे भाव पडलेले असायचे, मात्र अमित शहांमुळे साखर उद्योगामुळे त्याला बळ मिळालं असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांचं नाव न घेता टोला लगावलाय. तसंच Vikhe patil कुटुंबियांचं कौतुक देखील अजित पवारांनी केलंय.
सहकार चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय अमितभाईंच्या रूपानं नवा आशेचा किरण आपल्या देशाला आणि आपल्या महाराष्ट्राला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे. विखे पाटलांनी आणि लोकनेते पद्मविभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा पूर्णाकृती पुतळा हा जवळजवळ उभा केलेला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्या करता मदत झालेली आहे, कायापालट होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम राधाकृष्ण Vikhe patil करतायत.
दरम्यान याच कार्यक्रमामध्ये Eknath शिंदेंनी देखील अमित शहांचं कौतुक करत शहांनी भाकरी करपण्यापूर्वी भाकरी फिरवल्याचं म्हटलंय.
अमितभाई यांनी बेशिस्ती एकाधिकारशाहीला देखील लगाम घातलाय. वर्षानुवर्ष भाकरी फिरत नाही, त्यामुळे ती करपते. ही भाकरी फिरवण्याचं काम देखील अमितभाईंनी उत्कृष्टरित्या केलंय, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद.
मुख्यमंत्री Devendra fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये काल ओबीसी नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये समाधानकारक तोडगा निघाला नसल्याचा दावा ओबीसी नेत्यांनी केलाय. काँग्रेस आमदार आणि पक्षाचे विधिमंडळ नेते Vijay wadettiwar देखील या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरलंय.
सरसकट मराठा आता ओबीसीमध्ये घुसतोय असा दावा वडेट्टीवारांनी केलाय. तर जरांगेंवर देखील त्यांनी यावेळी जोरदार निशाणा साधलाय. तसंच सरकारला काही सकारात्मक भूमिका घ्यायची असेल तर दहा ऑक्टोबरला होणाऱ्या ओबीसी मेळाव्यामध्ये प्रतिनिधी पाठवावा असं आवाहन वडेट्टीवारांनी केलं.
सरकारने स्पष्ट भूमिका घेतली नाही. सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं होतं की आणि मराठा हा वेगळा आहे आणि Kunbi वेगळा आहे, आणि असं जर झालं तर ओबीसी जो मूळ ओबीसी आहे हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये विभागलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे याचं फार मोठं नुकसान होईल. हा कुठेही दिसणार नाही. एका समाजाच्यासाठी, एका समाजाच्या दबावापोटी हे जे निर्णय झाला आहे ते महाराष्ट्रातील तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर अन्याय करणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने दहा सप दहा ऑक्टोबर पर्यंत काही जर पॉझिटिव्ह करायचं असेल तर त्यांनी त्या मोर्चाच्या ठिकाणी ते यावेत किंवा त्यांचे प्रतिनिधी यावेत. त्यामध्ये पात्र हा जो शब्द आहे तो पात्र शब्द सुद्धा वगळा. श्वेतपत्रिका करण्यासंदर्भात मागणी सर्वप्रथम मीच केली होती, त्यानंतर पंकजाताईंनी त्याला समर्थन दिलं.
सांगली जिल्ह्यामध्ये महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार Sadabhau khot यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांवर गंभीर आरोप केले आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील पाचशे एकोणसाठ जणांच्या नोकर भरतीला परवानगी दिली. या जागा सहकार मंत्र्यांसह सर्वांनी वाटून घेतल्याचा आरोप खोतांनी केला आहे. एका जागेचा दर तीस लाख रुपये ठरवल्याचा आरोप देखील खोतांनी केला आहे. बँकेच्या माध्यमातून परीक्षा घेऊ नयेत, अन्यथा सहकार मंत्र्यांच्या दारामध्ये उपोषणाला बसू असा इशारा देखील खोतांनी दिला आहे. Babasaheb patil हे राष्ट्रवादीच्या कोट्यातून मंत्री आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना रंगणार आहे.
या सगळ्या गुणवंत चांगल्या विद्यार्थ्यांना जर याचा लाभ मिळायचा असेल तर निश्चितपणानं बँकेच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात येऊ नयेत ही मागणी माझी आहे. जर हे बदल नाही केला तर सहकार मंत्र्यांच्या मुंबईतल्या बंगल्यासमोर मी स्वतः उपोषण करणार आहे.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवर पुढच्या महिन्यामध्ये यायला एक वर्ष पूर्ण होईल. सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे, मात्र तरीही नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही महायुतीला सोडवता आलेला नाही. आता पालकमंत्रीपदावरून मंत्री आणि शिवसेनेचे नेते दादा भुसे यांनी मिश्किल प्रतिक्रिया दिली.
मला वाटतं की तुम्ही तुम्ही हे त्यांना विचारायला पाहिजे. आपण नाही, ते ट्रम्प साहेबांकडे द्यावं लागेल बहुशः. अरे काय रे बाबा.
नृत्यांगना गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघात प्रकरणी संबंधित रिक्षाचालकाच्या कुटुंबियांचे आरोप पुणे पोलिसांनी फेटाळले. गौतमी पाटील या गाडीमध्ये होत्या की नाही याचा तपास सुरू आहे, पण चालकावर कारवाई करण्यात आलेली आहे. कायद्यानुसार गाडीतील इतर प्रवाशांवर कारवाई केली जात नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गौतमी पाटीलला सध्या तरी चौकशीसाठी बोलावलेलं नाही. संपूर्ण प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे सुरू असल्याचं पुणे पोलिसांनी म्हटलंय.
जी आहे व्हेकल, तर ती गौतमी पाटीलच्या नावावर आहे. तर काही गाडीचे डॉक्युमेंट्स इन्शुरन्ससाठी आपल्याला लागतात, त्यासाठी डिटेल्ससाठी कदाचित पोलीस स्टेशनने त्यांना पत्र पाठवलं असेल. तपास आहे तो कायदेशीर प्रक्रियेने चालेल. इव्हिडन्स बेसनुसार पोलीस याच्या ठिकाणी काम करते. आणि अपघाताच्या गुन्ह्यामध्ये ज्या गुन्ह्यात शिक्षाच ह्या गंभीर अपघातामध्ये तीन वर्षापेक्षा खाली, तर त्यात अटकेचा विषय काही येतच नाही.
पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणातील अग्रवाल कुटुंबियांचं जप्त केलेलं हॉटेल पुन्हा त्यांच्या ताब्यात देण्यात आलंय. महाबळेश्वरमधील शासकीय जागेवर अनधिकृतरित्या उभारलेलं एमपीजी क्लब हॉटेल अग्रवाल कुटुंबियांनी उभारलेलं होतं. सर्व नियम डावलून आणि प्रशासनाची फसवणूक करत हे हॉटेल उभारलं होतं. मात्र राजकीय दबावामुळे सील केलेलं हॉटेल पुन्हा अग्रवाल कुटुंबियांना मिळाल्याची चर्चा आहे.
आपण सर्व वृत्तपत्रांमध्ये पाहू शकत असाल की त्यांची एक मोठा फोटोशूट केला. फोटोशूट कशासाठी केला की अधिकारी सगळे लाईनमध्ये बाजूला उभे होते, मध्ये श्रेया अग्रवाल होते. म्हणजे हे पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्यासाठी हा फोटोशूट केला गेला का, असा माझा गंभीर आरोप आहे. माझं आज देखील हेच म्हणणं आहे की नियमांचं त्यांनी, शासकीय भाडेपट्टेदार आहे, त्यांचा नियमांचा त्यांनी भंग केला आहे.
ठाण्याच्या मुंब्र्यामधील पालिका रुग्णालयामध्ये स्थानिक तरुणांमध्ये राडा झाला. मुंब्र्यातील हकीम अजमल रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्यात आली. उपचारांसाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये जाणार सांगितल्यामुळे हा राडा झाला. राड्यावेळी महापुरुषांबद्दल अवमानकारक शब्द वापरल्याचा व्हिडिओ आता व्हायरल झाला. भिवंडीतील चावे गावामध्ये दोन ऑक्टोबरला धम्म परिवर्तन दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे बॅनर भीम अनुयायांनी गावामध्ये लावले होते. त्या बॅनरवर अज्ञात समाजकंटकानं चिखल फेकून बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना केली होती. त्यामुळे सदर भीम अनुयायांच्या ही गोष्ट निदर्शनास आली आणि सर्वांनी संताप व्यक्त करून सीसीटीव्ही बंद असल्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. दरम्यान पोलिसांनी इथं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. बाबासाहेबांची विटंबना करणाऱ्या अज्ञात समाजकंटकाचा सध्या गणेशपुरी पोलीस शोध घेत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या बावनवीर या गावामध्ये जगदंबा देवीच्या विसर्जन मिरवणुकीवर अज्ञातांकडून प्रचंड दगडफेक झाली होती. त्यानंतर गावामध्ये मोठा तणाव निर्माण होऊन पोलिसांना तत्काळ हस्तक्षेप करावा लागला होता. आज सकाळी पाच वाजता विसर्जन शांततेत पार पडलं. या प्रकरणी सोनाळा पोलिसांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करत आतापर्यंत वीस जणांना अटक केली आहे. गावामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलाय. बावनवीर गावामध्ये आता तणाव निवळतोय आणि जनजीवन पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. आणि नंतर महाराष्ट्र लाईव्हमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा Abp MAJHA.